हॅलो, तर हा व्लॉग असणार आहे आमच्या छोट्याशा परीच्या वेलकमचा. सो जसं की मी आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं, मी रात्री हेमालीकडे थांबलेली आणि मॉर्निंगला पप्पांनी मला घरी सोडलं. त्यानंतर मग मी थोडीफार झोप घेतली आणि आवरून मग आली आहे इथे केक शॉपमध्ये आणि कन्फ्यूज झाली होती कोणता केक घेऊ, कारण वेळ नाही मिळाला केकची ऑर्डर द्यायला, कारण मॉर्निंगला सकाळी दहा वाजताच डिस्चार्ज मिळालेला. सो मी हा केक घ्यायचं डिसाईड केलं.
तर फायनली डेकोरेशनचं सामान घेऊन मी आली आता मम्मीकडे आणि असं छान सिम्पल असं आम्ही डेकोरेशन केलं. मी आता तुम्हाला दाखवते.
तर मी इथे आणलेला आहे मस्त असा रसमलाई केक, जो की खूप जास्त टेस्टी होता आणि त्याला असं फ्लावर्सने डेकोरेट केलेलं. मला ते टॅग नाही मिळाला it's a गर्लचा, म्हणून मग केकवरतीच लिहून आणलं. आणि असं फुलांचं छान सिम्पल असं डेकोरेशन केलेलं आहे. जेवढी फुलं घरामध्ये अवेलेबल होती आणि थोडी मम्मीने परत घेऊन आली, तर त्याच्याने सिम्पल असं मी डेकोरेट केलेलं आहे. आणि इथे आणणार होती मी it's a girl, पण हेमाली बोलली की त्रिशूच्या वेळेस पण आपण आणलं होतं, सो तर ते जरा it's a girl common झालं आहे, सो नको आणू, बलून्स आण, छान वाटेल. आणि इथे मम्मीने सकाळीच पूजा वगैरे व्यवस्थित केलेली आहे. आणि मम्मी पप्पा आता इथे बाळाला आणि हेमालीला घेऊन आलेले आहेत.
दादा हे कट करा नंतर. आमची तारांबळ दाखवशी.
हम्म.
हो, तिला थोडस मधाचं गोड चाटवा हा मग, एकदम थोडस. चला या.
नाही काढलं.
हम्म, छान आले. आणि ते तुम्ही त्रिशूची घाई बघू शकता, माझ्या मांडीवरती बाळ ते. <laughs> जा तिथं उभ्या राहा.
असं बाजूला तिच्याकडे तोंड करा ना, तिरकं व्हा ना, तिरकं.
लावू का?
हा हा हा.
लावू का? लावू?
आणि भाविकाने इथे छान असं गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांचं हार्ट काढलेलं आहे आणि it's a girl फ्लावर्सने काढलेलं आहे, जे की खूप छान दिसतंय.
बाबा रे बाबा, God bless you, so sweet angel आहे, एंजल.
नखं वाढलीत का तुझे पायाची? लागलं का?
सेम त्रिशिका है ना, ऐसी ही थी त्रिशिका भी बचपन में.
आणि इथे मम्मी पप्पांचं चाललेलं आहे बाळासोबत फोटोशूट. आणि इथे भावार्थ आणि त्रिशिकाची मस्ती तुम्ही बघू शकता. सगळ्या बेडवरती फुलांच्या पाकळ्या केलेल्या आहेत. <laughs> तर आजचा हा बाळाच्या वेलकमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then be happy and be bright. Bye.